जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिला. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा समर्थ खूप सुंदररित्या पळत होता. मात्र कालांतराने समर्थच्या सुट्टीला थोडीशी गडबड झाली आणि त्यामुळे समर्थची गाडी ही फॉल झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण समर्थ देखील खूप सुंदररित्याच पाहायला, मात्र गाडी फॉल झाल्यामुळे आज समर्थचा या गट क्रमांक तेवीसमध्ये पराभव झाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये समर्थ कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.